अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मिरर टेक्निक सांगणार आहे. ही एक टेक्निक तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. ही एक टेक्निक तुमच्या आयुष्यात असणारे जे अडथळे आहेत ते दूर करेल. खरं तर काही दिवसांपूर्वीच तुम्हाला एक वॉटर टेक्निक सांगितली होती आणि असंख्य लोकांना त्याचा लाभ झाला होता. बघा, वॉटर म्हणजे पाणी, पाण्याने जसं आकर्षण निर्माण होतं तसंच मिरर म्हणजे आरशानेही आकर्षण निर्माण होतं. समोरील एखाद्या व्यक्तीला इम्प्रेस करायचं असेल, आकर्षण क्षमता वाढवायची असेल, इच्छा पूर्ण करायची असेल किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीचा आपल्याला कॉल यावा, त्याच्याशी बोलणं आपलं व्हावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी ही एक टेक्निक 100% तुम्हाला लाभ देईल. बघा, <clears throat> वॉटर टेक्निक आत्तापर्यंत लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जेवढे उपाय सांगितलेले आहेत त्यात वॉटर टेक्निक आणि मिरर टेक्निक ह्या दोनही टेक्निक अत्यंत प्रभावी आहेत. <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला मी मिरर टेक्निक सांगणार आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, सतत कामात येत असणारे अडथळे दूर करण्यासाठी, समोरील कुठल्याही व्यक्तीला आपल्याकडे इम्प्रेस करण्यासाठी आणि आपल्याकडे असणारी जी आकर्षण क्षमता आहे ती वाढवण्यासाठी म्हणजे इन्क्रीज करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. हा एक उपाय तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. सर्व इच्छाही पूर्ण होतील, अडलेली कामही मार्गी लागतील, सगळं काही तुमच्या मनासारखं घडू लागेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यात असंख्य अडथळे आहेत, इच्छा पूर्ण होत नाहीये, जवळची व्यक्ती सोडून गेलेली आहे, अगदी स्वतःचा मुलगा बोलत नाहीये, पती बोलत नाहीये, सासू आणि सुनेचं पटत नाहीये, जावाजावांचं पटत नाही, असं काहीही असेल तर त्याच्यासाठी ही टेक्निक तुम्हाला यूज करायची आहे. तर काय उपाय आहे, नक्की कसा करायचा आहे हे सगळंच पुढे मी तुम्हाला सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग ही टेक्निक यूज करण्यासाठी तुम्हाला कुठलाही एक दिवस निवडायचा, कुठलाही एक दिवस तुम्हाला निवडायचा आहे आणि त्या दिवसापासून सलग तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. जो दिवस तुम्ही निवडाल मी सांगेल तो मोस्टली पौर्णिमेचा असावा. म्हणजे जी पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेपासून 21 दिवस करायचे. मासिक धर्म, सुतक काळ असेल तर ते काहीही नियम नाही आहेत, वर्ज्य काहीही नाही आहे, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ओपनमध्ये मी नेहमीच सांगते पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. मंत्र स्तोत्र असं काहीही नसतं, त्याच्यामुळे देवधर्माचा संबंध येत नाही, मग कुठलेच नियम नसतात, फक्त पॉझिटिव्ह राहा.
पौर्णिमेच्या दिवसापासून या उपायाची सुरुवात करा आणि सलग 21 दिवस हा उपाय करा. 21 दिवसांच्या आत तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील त्या पूर्ण करा. बघा, याच्यासाठी तुम्हाला एक मिरर म्हणजे एक आरसा लागणार आहे. आता आरसा कुठला घ्यायचा? ताई घरात आहे तोच घेऊ का, की नक्की कसा असावा आरसा? तर मी तुम्हाला सांगेल की बाजारामध्ये जे आरसे मिळतात, राऊंड असेल, चौकोनी असेल, कुठला पण चालेल, पण त्यात आपला फेस दिसेल असा आरसा घ्या. मी तुम्हाला सांगते 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपयाला सहज एक चांगला आरसा मिळेल. खूप पण चांगला नको, इतक्या आकाराचा असेल तरी खूप, फक्त आपलं तोंड दिसलं पाहिजे असा एक आरसा तुम्हाला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. आणल्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी रात्री जेव्हा पूर्ण चंद्र असेल, लक्षात ठेवा, जेव्हा पूर्ण चंद्र असेल त्यावेळेस हा जो आरसा आहे तो तुम्हाला त्या चंद्राच्या प्रकाशात ठेवायचा आहे. काहीच बोलायचं नाही, काहीच नाही, फक्त चंद्राच्या प्रकाशात तो आरसा ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी, म्हणजे सूर्योदय होण्याच्या आधीच अगदी 5 वाजता, 4:30-5 वाजताच उठायचं आहे. जिथे चंद्राच्या प्रकाशात आरसा ठेवला होता तो घ्यायचा आहे, काढायचा आहे. अगदी तुम्ही अगदी तुम्ही 5, 5:30 किंवा 6 पर्यंत, कारण 6, 6, 6:30च्या दरम्यान आपला सूर्योदय होत असतो. लक्षात ठेवा, 6 पर्यंत हा आरसा आपल्याला बाहेरून आपल्या घरामध्ये आणायचा आहे. आणल्यानंतर घरातील एक विशिष्ट जागा जी तुमच्यासाठी कम्फर्टेबल असेल, रूम असेल तुमची, बेडरूम जे काही असेल, तर तिथे तुम्हाला त्या एका जागी बसायचं आहे आणि रात्रभर चंद्राच्या प्रकाशात ठेवलेला हा आरसा आपल्या समोर ठेवायचा आहे. समोर ठेवल्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या आरशात बघून पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची आहे. समजा माझे पती बोलत नव्हते, सोडून गेले होते, तर तुम्हाला त्या आरशात बघून म्हणायचं आहे, समजा हा आरसा आहे, माझे पती आता माझ्याशी बोलत आहेत, आमच्या दोघांचं खूप सुंदर सगळं सुरू आहे, आमचं आता पटत आहे, आमची भांडणं संपलेली आहेत, आमचा सुखाचा संसार सुरू आहे, माझ्या सर्व इच्छा ते पूर्ण करत आहेत, माझ्यावरती माझे पती खूप प्रेम करत आहेत आणि आमचं सगळं अत्यंत छान आहे, असं तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आरसा आहे हा आरसा तुम्हाला तुमच्याच घरातील बेडरूममध्ये जिथे कपाट वगैरे असेल, लक्षात ठेवा 21 दिवसात या आरशात फक्त तुम्हीच बघायचे, दुसरं कुणीही बघता कामा नये. हा तुमचं सगळं पॉझिटिव्हिटीने व्यक्त करून झालं, एक चित्र ते उभा करून झालं की त्याच्यानंतर तो आरसा आपल्या कपाटामध्ये गपचूप नेऊन ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी उठल्यानंतर सूर्योदयाच्या आधीच उठायचं आहे. उठल्यानंतर तो आरसा असा समोर ठेवायचा, पुन्हा पॉझिटिव्हिटीने ते चित्र व्यक्त करायचं आणि तो आरसा होता तिथे लपवून ठेवून द्यायचा. तिसऱ्या दिवशी सेम, चौथ्या दिवशी सेम, पाचव्या दिवशी सेम, असं सलग 21 दिवस सेम करायचं आहे. 21 दिवस आपले पूर्ण झाले की त्याच्यानंतर हा आरसा तुम्ही घरात ठेवा, यूज करा, कुठे let's go करायचं. तेच डोक्यात ठेवायचं नाही की मी केलंय होईल का. मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही पॉझिटिव्हिटीने, पूर्ण पॉझिटिव्हिटीने हा उपाय केला तर 21 दिवस खूप आहेत, 21 तासातच इच्छा पूर्ण होईल.
कितीही कठीण असणारं काम तुमचं जे आहे ते मार्गी लागेल, इच्छा पूर्ण होईल, सगळं मनासारखं घडत जाईल. बघा, 21 दिवसात या उपायाचे म्हणजे या टेक्निकचे असंख्य लाभ तुम्हाला मिळतील. खरं सांगू, ही टेक्निक मी स्वतः यूज केलेली आहे. तुम्हाला मी खरं सांगते अगदी की जेव्हा मी या उपायाची, खरं तर मला बघायचं होतं की हे टेक्निक काम करते का, हे मला बघायचं होतं. आणि त्याच्यासाठी मी जेव्हा ही टेक्निक ऐकली त्याच्यानंतर मी एक आरसा घेऊन आली. मला वाटते पौर्णिमेच्या जवळपास 4 दिवस अगोदर ही टेक्निक बघितली होती आणि बरोबर मी त्याच वेळात तो आरसा घेऊन आली. मला 15 रुपयाला एवढासा आरसा मिळाला होता. तो आरसा मी घेऊन आली आणि त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी जसं सांगितलं सेम त्याच पद्धतीने मी हा आरसा चंद्राच्या प्रकाशात ठेवला. पहाटे जाऊन तिथून मी तो काढून घेतला. आणि माझी एक मैत्रीण आहे जी माझ्याशी जवळपास 1-1.5 वर्ष कॉन्टॅक्टमध्येच नव्हती. 1-1.5 वर्ष. मला खरं तर बघायचं होतं की आमचं काही बॉन्ड जमतो का किंवा जुळतं का किंवा खरंच आमचं काही म्हणजे मध्ये होतं का. तर मी तो आरसा आणला आणि सेम सांगितल्या पद्धतीने टेक्निक सुरू केली. मी रोज हे करत होते. मला 11 दिवस झाले, खरं तर 11 दिवस मला झाले आणि 11व्या दिवशी योगायोगाने बोलणं खूप लांबचं राहिलं, कॉल खूप लांबचा राहिला, पण त्या 11व्याच दिवशी आमची भेट झाली. 1.5 वर्षानंतर पहिल्यांदा आमची भेट झाली आणि तो क्षण खूप महत्त्वाचा होता. माझ्याकडे तिचा नंबर नव्हता, कॉन्टॅक्ट नव्हता, तिचा कॉन्टॅक्ट मिळवणंही शक्य नव्हतं, पण ती 11व्या दिवशी मला भेटली. तिने स्वतः मला नंबर दिला, आमचं बोलणं सुरू झालं आणि खरंच खूप छान वाटलं. खरं सांगते, ही टेक्निक जी आहे ना ती तुमच्या आयुष्यात आकर्षण क्षमता निर्माण करण्यासाठी आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरेल. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.